आज बनाडात मी एकदम सोपी पद्धतमा मासासनी फ्राय. तर ही फ्राय इतली कुरकुरीत येले ना, तर एकदम भारी, एकदम सोपं पद्धतमा मी देखाडले तुमले. तर ही फ्राय मी कशी करी, चला आता आपण रेसिपीले सुरुवात करू. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण देखा. नमस्कार मंडळी, आज आपण बनवत होता ते मच्छी फ्राय म्हणजेच मासा फ्राय. तर आटे लिहिलेत मी अर्धा किलो मासा. मासासना या असा खांडे करेलेत. आपल्याकडे ना खांडे चांगला करतो नाही, जसा आपले पाहिजे राहतं तसा. तर ना आपण फ्रायसाठी मसाला तयार करलो, त्यांनाच मॅरिनेट पण होई जाई आणि प्रॉपर मसाला पण होई जाई त्यांना मला. आठलेले मी अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्ट आहे ना तुम्ही आवडीनुसार घालू शकतास. तसंच मी लिहिले आठे कॉर्नफ्लावर. कॉर्नफ्लावर पण थोडंसं मी जास्तच लिहिले, 4 ते 5 चमचा. आणि आता टाकस मी एवढा मोठा टिक्का मसाला. टिक्का मसाला थोडासा जास्तच लिहा ना, टिक्का मसालामुळे ना टेस्ट आहे एकदम भारी येस आणि मासासले कलर पण खूप सुरेख येस. जवळजवळ मी आठे ना छोटी अर्धी वाटी टिक्का मसाला लिहिलेले. टिक्का मसाला नंतर लगेच टाकूत आपण चवीपुरता नमक. नमक टाकानंतर 1 चमची चटणी. चटणी पण तुम्ही आवडीनुसार लिहू शकतास. तर आता ना मी येनो आले ना मस्त असं पेस्ट तयार करलेस. कॉर्नफ्लावरना जागावर ना तुम्ही तांदूळनं पीठ पण यूज करू शकतास आणि तांदूळनं पीठना जागावर तुम्ही रवा पण यूज करू शकतास. तर या तीन गोष्टी तुम्ही मासा फ्राय करायला यूज करू शकतास. तर आटे देखा मी पाणी टाकीसनी ना मस्त असा घोल तयार करली राहणू, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही असा. आपलावाला पेस्ट रेडी होई गे मस्त घोल. आता त्यांना टाकस मी अर्धी अर्धी फोड निंबूनी. निंबू टाकाना किंवा आहे ना चिंचनं कोळ टाकाना, म्हणजे त्यांना चिंच भिजाड लेवाना आणि ते मिक्सरमा दळीसन ते पण टाकाना आंबटपणासाठी तरी पण चालेल. आणि वाली जी टेस्ट आहे ना ती एकदम भारी येस. निंबू टाकीसनी पण मी कालाई लिहिलं मस्त. आता आहे ना एक एक पीस लेवाना आणि तेसले ना पूर्ण मसाला ओलाई लेवाना. स्वच्छ धुई काढा ना पहिले सगळा मासा असले. जेवढं जास्त जास्त लावणं का कमी लावणं हे तुमनावर राही. तुम्हाला जर जास्त मसाला आवडत तर तुम्ही जास्त पण लावू शकतास. मी ना सगळी कोटिंग ही लायली ती, म्हणजे जे पीठनं जे पेस्ट होतं ना ते सगळं मासासले लायली द, म्हणजे त्यांना डायरेक्ट भिजली असं कसं मस्त नाही तुम्ही. आता येले ना आपण 10 ते 15 मिनटं मुराव देऊ, म्हणजेच मॅरिनेट होऊ 10 ते 15 मिनटं झाकीसनी. मिनटंही ना होई यात मी यसले ना 10 ते 15 मिनटं मुराव देतात. आता ना यसले आपण एकदम कमीत कमी तेलमा फ्राय करली. मी ना पसरट जी कढई आहे ना ते दिले असं पसरट भांडच ठेवणं शक्यतोवर. आणि जर तवा होईना तो जर मधमा खोल होणार आणि एकसारखा होईना, तुम्ही तवावर पण फ्राय करीना तरी पण चालेल. आता त्याले गरम होत आपण थोडीशी जाड बुंदनी नंतर गरम व्हायला भरपूर वेळ लागस कढईले. तेन मग आता फक्त 2-2.5 पळ्या तेल मी टाकली द. तेल आता चांगलं गरम होत होतं आपण. तेल आहे ना गरम होई गया ते तेन माय ना चमचीना साहाय्याने आपण मासा टाकेल. गॅसना फ्लेम आहे ना आता मीडियम करा आणि चांगलंच तेल तपू द्यावा जेणेकरून त्या खाली लटकावून येत.
तर आहे ना मी जेवढा मासा मागणार ना तेवढा टाकी दिलात फ्राय व्हायले. आणि यसले ना उघडा शिजू देवा ना, झाकण ठेवा नाही. झाकण ठिसणी ना ते मऊ पडतंस. आपले मऊ पडणार नाही, ते एकदम कडक मासा या करणार आहेत कुरकुरीत. आणि ना मासा या टाकानंतर ना 2 ते 3 मिनटं त्यासले हातच लावाण नाही जोपर्यंत त्या होत नाहीत तोपर्यंत, जेणेकरून 5 मिनटं त्यासले असंच फ्राय होऊ देवा ना. ना ती फ्राय होई गया ते ना इसले अलगत उलटायला ना. पहिले ना उलट नाही गई, इसले हे करले ना आणि असा अलगट उलटावा ना, जेणेकरून ना त्यासनी वाली जी ना कोटिंग निघाल नको. मी ना इसले उलटायला जातात ते, इसले अजून खाल्ली बाजू पण चांगली फ्राय होऊ दूध. तर ना दोन्ही बाजू या आपल्याला शेकाय घ्यात. आता इसले ना आपण काढले एक प्लेटमा. मी ना एक प्लेटमा या काढले जाते. सगळं आहेत ना मासासले आताच फ्राय करलेस मी आता. या घेत आपल्याला मस्त असा मासा फ्राय एकदम कुरकुरीत येलेत, इतका कडक येलेत ना भारी आणि खावाले पण तसाच स्वादिष्ट लागतंच. तर चला मग तुम्हाला जर अशाच मला रेसिपी आवडत असेल तर मग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आज बनवणार मी मस्त असा मासा फ्राय. तरी नाही ह्या ज्या मासा आहेत ना त्या मी थोडा वेगळी पद्धतीनं फ्राय करले. तर एकदम सोपी पद्धत आहे, फक्त 10 ते 15 मिनटामध्ये बनणारी ही रेसिपी आहे. तुम्ही खिचडीसोबत, पोळीसोबत फ्राय करू शकतास. तर या मासा कसा फ्राय करत चला ते आपण रेसिपीला सुरुवात करू.